प्रकारचं असावं, पण अडीच तास असं नुसतंच काय म्हणतात जोकिंग नको, अद्वैत असावं. कीर्तन कसं असावं? अद्वैत असावं. बरं असं. मग पार्वती म्हणते आता मी ओंकार भरते, ठीक आहे. मग गुरुगीता चालू झाली, गुरुगीता चालू झाली. पार्वतीला बरोबर तासाभरानं झोप लागलीच, तास तासाभरानं झोप लागलीच. मग हुंकार तर भरतेला आवाज येत होता. शंकर महादेव दोन तास ती गुरुगीता सांगितली. सद्गुरु चरित्र बावन्नाव्या अध्यायामध्ये गुरुगीता आहे. गुरुचरित्र नरसिंहवाडीचं आहे ना, त्यामध्ये बावन्नाव्या अध्यायामध्ये, एकावन्नाव्या अध्यायामध्ये, सॉरी एकोणपन्नासाव्या अध्यायामध्ये, एकोणपन्नासाव्या अध्यायामध्ये आहे गुरुगीता आहे. मग बघा ती गुरुगीता पूर्ण झाली. ऐकून झाल्यानंतर पार्वती सांगितलं तसं झोपलेलीच होती. मग हुंकार कोण भरत होतं? इकडं तिकडे बघितले शंकर महादेव कोणीच नाही. वर बघतो तर एक पोपट होता आणि त्या पोपटाला मारायला पाठ लागले तर तो उडत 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 गेला. तो पोपट पण काय ऐकत होता माहितीये काय? हुंकार, पोपट हुंकार भरत होता. जर पार्वती झोपली आणि गुरुगीता इथंच थांबले तर मला मोक्ष मिळणार नाही, म्हणून तो पोपट पोपट ना पार्वतीसारखा आवाज काढून हुंकार भरत होता. आणि ती गोष्ट झाली, त्या पोपटानं ऐकली आणि तो पोपट गेला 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 गेला, कुठे गेला? व्यासांच्या पत्नीच्या पोटामध्ये गेला. थोर चाललेला आहे, भक्ती चाललेला आहे, हेची थोर भक्ती चाललेला आहे आणि भक्तीतलं श्रवण चाललेलं आहे. असं त्यानं श्रवण केलं, असं श्रवण केलं, व्यासांच्या पोटी जन्माला यायचं भाग्य मिळालं त्याला. आणि तो ना बारा वर्षानंतर तो पोटातच होता, व्यासांच्या पत्नीच्या पोटात. बारा वर्षानंतर मग बाहेर आला. बाहेर आला ते आला, निवस्त्रच पळत सुटला, निवस्त्र पळत पळत सुटला. त्याच्या मागे व्यास पाठ लागलेत, अरे शुका थांब, बा शुका थांब. शुक काय थांबायला तयार नाही. शुक पळत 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 पुढे चाललेला आहे. व्यास मुनी त्यांच्या पाठीमागे चाललेले आहेत. बघा शुक पुढे गेलेला आहे. बर जातोस तर जा, तिथं ना तिथं एका ठिकाणी तुला मंदिरात सद्गुरू भेटतील आणि तिथं सद्गुरूंना तू काय कर, गुरु कर. तो शुक गेला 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 आणि बघा पुढे गेल्यानंतर स्त्रिया आंघोळ करत होत्या नदीमध्ये. तो निवस्त्र होता पण त्या स्त्रिया अजिबात लाजल्या नाहीत त्याला बघून. पण त्याच्या मागून जे व्यास मुनी आले, व्यास मुनी आल्यानंतर ना त्या स्त्रिया लज्जित झाल्या. आणि मग व्यासाने त्यांना विचारलं, आता तर निवस्त्र माझं पोरगं इथून पळून गेलं, पण तुम्ही तिथं लज्जित झाला नाही आणि मला बघून का लज्जित झाला? मग त्यावेळेला त्या स्त्रिया म्हटल्या, शुकासारखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा, नमस्कार माझा श्री सद्गुरु रामदासा. शुकासारखे पूर्ण वैराग्य ज्याचे, असं वैराग्य पाहिजे. मग ते वैराग्य तुमच्या माझ्याकडे आल्यानंतर बघा हे श्रवण भक्ती होते. आणि ही श्रवण भक्ती शुकमुनीने केली. आणि ती श्रवण भक्ती बघा शुकमुनीने केल्यानंतर परीक्षित राजांना पण तीच कथा सांगितलेली आहे. मग ही श्रवण भक्ती तुम्ही आम्हा तुम्हा आम्हाला प्राप्त झालेली आहे आणि हा सुख सोहळा स्वर्गामध्ये नाही. ते स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा मृत्यूलोकी जन्मवा. स्वर्गातले अमर ना काय अमृत घेऊन आले ते शुकमुनींच्याकडं आणि आम्हाला ही कथा सांगा, आम्हाला ही कथा सांगा. शुकमुनी म्हटले ही कथा तुम्हाला मिळणार नाही आहे, ही फक्त इथल्या मनुष्य देहालाच मिळणार आहे, अशी ही कथा आहे महाभागवत पुराणाची. म्हणून बघा श्रवण पाहिजे, श्रवण नंतर कीर्तन आहे, कीर्तन नंतर नामस्मरण आहे, नामस्मरण नंतर आचरण आहे. आचरण तुमचं माझं उत्तम पाहिजे. आचरण उत्तम असेल तर बघा दास्यभक्ती उत्तम होते. मग वंदन आहे, मग दास्यभक्ती आहे, मग आत्मनिवेदनापर्यंत पोहोचणार आहे. म्हणून हेची थोर भक्ती कळली. भक्ती कशी कळली? अशी ही भक्ती पाहिजे. मग आपल्याला बघा संत परंपरा मंडळ येते, संत परंपरा मंडळ येते आणि आपल्याला शिकवतात भक्ती कसं करायचं. म्हणून बघा तुकोबाराय पण ज्यावेळी पांडुरंगाकडे गेले, पांडुरंगाकडे गेल्यानंतर पांडुरंगाला पाहिल्यानंतर बघा काय म्हटले, सुंदर ते ध्यान. काय म्हटले? सुंदर ते ध्यान. केवढं ध्यान वाटते. आणि आपण पांडुरंगाला बघितल्यानंतर काय वाटतंय? आपण पांडुरंगाला बघितल्यानंतर काय वाटतं बघा. म्हणून नामदेव माऊलीने पण एकदा बघा पांडुरंगाला बघितल्यानंतर काय म्हटले म्हणजे काय, योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजनी, पाहता पाहता मना न पुरे धनी, देखिला देखिला माय देवांचा देव, देवांचा देव बघितला, फिटला संदेह निमाले तुझे पण, तुझे पण तिथं नाहीच, तू आणि मी तिथं नाहीच, मी तू पणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. बघा तू आणि मी पांडुरंगात दोन तिथं नाहीच, एवढं उत्तमाचा भाग आहे ना. म्हणून बघा योगिया दुर्लभ.
योगी या दुर्लभ तुम्या देखिला. योगी या दुर्लभ तुम्या देखिला. पाहता पाहता मन न पुरे धनी. पाहता पाहता न पुरे धनी.